लोकसभेची आचारसंहिता चालू असताना देखील मोदी सरकारनं एक परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामुळं जी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार होती या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मोदी सरकार ही किती महाराष्ट्र द्वेषी आहे, शेतकरी द्वेषी आहे. हे परिपत्रक फक्त महाराष्ट्रासाठी आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर ज्या महसूल मंडळात 25% ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई सूचना दिल्या अशी सर्व महसूल मंडळं या परिपत्रकामुळे मदतीपासून वंचित राहणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या 5,56,000 शेतकऱ्यांपैकी फक्त 37,000 शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम नुकसान भरपाई मिळालेली आहे. उर्वरित जवळपास 5,19,000 ते 5,20,000 शेतकरी या परिपत्रकामुळे किंवा ह्या सरकारच्या, मोदी सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कंपनी धार्जिन धोरणामुळे मदतीपासून वंचित राहणार आहे.
दादा, हे परिपत्रक चुकीचं आहे आपण असं म्हणतात, याची काही तक्रार करा. किती नुकसान आर्थिक स्वरूपात जिल्ह्यातील शेतकऱ्याचं होणार आणि याची तक्रार आपण कुठं करा, कशा
खरं तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि दुष्काळ जाहीर हा पूर्ण जिल्हाभर जाहीर झालेला आहे. जवळपास सगळ्या महसूल मंडळाची आणेवारी ही 50% आत आहे. त्यामुळं 2700 कोटी ही संरक्षित रक्कम होती. त्यापैकी जर 50% नुकसान जर आपण गृहीत धरलं तर जवळपास 1300 कोटी रुपये नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना, म्हणजे प्रति हेक्टरी प्रति शेतकरी एका हेक्टरला सोयाबीनला 27 रुपये मिळणं अपेक्षित होतं, परंतु फक्त आजपर्यंत 5,000 रुपये दिलेत आणि ते 5,000 रुपये देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. आता ह्या परिपत्रकानुसार 32 मंडळातील ज्यांना 5,000 मिळाले त्यांच्यावरच कंपनीनं पैसे, म्हणजे काही शेतकऱ्यांना 600 रुपये, काही शेतकऱ्यांना 1400 रुपये कंपनीने काढलेले आहेत. त्यामुळे कंपनीला परत द्यायची वेळ ही शेतकऱ्यावर ह्या परिपत्रकामुळे आलेली आहे. त्यामुळे जवळपास आपलं 1300 कोटी रुपये मिळणं अपेक्षित असताना आपल्या जिल्ह्यात फक्त 294 कोटी रुपयाच्या आसपास विमा मिळालेला आहे. आणि आमच्या जिल्ह्यातला विचार केला तर 600 कोटी रुपयाचा हप्ता हा कंपनीने दिला असताना फक्त 294 कोटी रुपये एवढी दुष्काळी परिस्थिती असताना, एवढं मोठं नुकसान झालं असताना ती शेतकऱ्यांना मिळालेली आहे.
या परिपत्रकाच्या विरोधात आपण होळी करणार असं मला काय नेमकी?
हे जे शेतकरी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधी परिपत्रक मोदी सरकारने काढलेलं आहे त्याची आम्ही होळी तर करणारच आहोत आणि कायदेशीर बाबतीत सुद्धा याबाबत आम्ही ज्या आधी राज्यस्तरीय तक्रार निवारण समिती असेल त्यांच्याकडे तक्रार करून त्यांच्याकडे नाही मिळालं तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊन याबाबत दाद मागणार. पण माझा मूळ प्रश्न आहे की दरवर्षी केंद्र सरकार काहीतरी परिपत्रक कंपनी दार्जिन काढतं, धोरणं कंपनी दार्जिन असतात. 2020च्या पीक विम्याचे पैसे अद्यापर्यंत सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन सुद्धा अद्यापर्यंत सगळे पैसे मिळालेले नाहीत. तर दरवर्षी ह्याच गोष्टी शेतकऱ्यांनी करायचा का, ह्याही बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. आणि ही योजना पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे का कंपन्याची खळगी भरण्यासाठी आहे, हेही आपण विचार करणं गरजेचं असं मला वाटतं.
दादा, तुम्ही 7 दिवसाचं उपोषण केलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता केली का मुख्यमंत्र्यांनी?
त्याबाबत काही आश्वासनाची म्हणजे तेच सांगतोय, 2020च्या पीक विम्याच्या बाबतीत हे उपोषण होतं, त्यातले सगळे पैसे उपोषण केलं, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला, तरी देखील अद्यापर्यंत 18,000 रुपये प्रति हेक्टरी प्रमाणे जो सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता त्याप्रमाणे पैसे शेतकऱ्यांना आजही 2024चा आता खरीप हंगाम येतोय, आजही पैसे मिळालेले नाहीत. मग दरवर्षी ह्याच गोष्टी करत बसायच्या का, हाही प्रश्न ह्या राज्य सरकारनं घेणं गरजेचं आहे. आणि 80-110चं सूत्र लागू केलं म्हणजे सरकार 80-110 प्रमाणे सुद्धा या वर्षी कमीत कमी 480 कोटी रुपये राज्य आपल्या जिल्ह्याला मिळणं अपेक्षित होतं, ते सुद्धा मिळालं, जवळपास 294 कोटीच मिळाले. त्यामुळं हे सरकार बोलतं एक आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांना द्यायची वेळ येते त्यावेळेस सरकार नेहमीच, मोदी सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल आपल्या राज्यातलं, हे कंपनी धार्जन धोरण घेतं आणि शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवतं. हे डवडवा पिकते पिटत बसते की आम्ही 1 रुपयात विमा दिला, 1 रुपयात पीक विमा दिला तरी राज्य सरकारनं याचा हप्ता भरलेला आहे. आणि आपल्या राज्याचा हिशोब केला तर 8,000 कोटी रुपयाचा विमा हप्ता कंपनीला 1 रुपया पीक विमा योजनेतून राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकरी हिस्सा मिळून कंपनीला आला आहे. परंतु आपण आपल्याकडे एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, 8,000 कोटी रुपयाचा हप्ता घेतला आणि त्यात फक्त 2966 कोटी रुपये कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली. म्हणजे ह्या वर्षीचा एका खरीपाच्या हंगामाचा विषय केला तर महाराष्ट्रातून ह्या विमा कंपन्यांनी 5,000 कोटी रुपयाचा नफा कमवलेला हे सिद्ध झालं.
आमदार कैलास पाटील पुन्हा उपोषणाला बसणार आहेत का शेतकऱ्यासाठी?
ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या ह्या गोष्टी मी शेतकऱ्यांसाठी करणार.
नाही, उपोषणाला बसणार आहेत का?
मी काय सांगतोय, लढाई रस्त्यावरची असू द्या, कायदेशीर असू द्या किंवा उपोषणाला बसायची वेळ आली तरी बी बसणार. म्हणजे ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांचा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गरजेचं वाटतात ह्या गोष्टी मी करणार.
जय महाराष्ट्र.
आहे ना, मला वाटतंय आपल्यालाही वाचता येते, आपल्यालाही लक्षात येतात गोष्टी की 30 एप्रिल 2024 रोजी मोदी सरकारनं काढलेल्या परिपत्रकामुळं शेतकऱ्याचं किती प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे हे त्याच्यात वापरलेल्या सूत्रावरून आपल्या सगळ्याच्या लक्षात येत आहे. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या बाबतीत उहापोह केला. जिल्हाधिकाऱ्यांनी जे पत्र त्या ठिकाणी वर राज्य सरकारला लिहिलंय या विम्याच्या बाबतीत, त्यात सुद्धा त्यांनी उल्लेख केलाय की जो अग्रिमचा 5,000 रुपये विमा प्रति हेक्टरी प्रमाणे शेतकऱ्याला मिळालंय त्याच्यातून सुद्धा 1490 कुणाला, कुणाला 500, कुणाला 600 रुपये परत विमा कंपनीला द्यावे लागतील. जर हे सूत्र 30 एप्रिल 2024चं केंद्र सरकारच्या परिपत्रकाप्रमाणे लावलं तर मला वाटतंय ह्या गोष्टीचा तर निषेध करतोच, पण त्याचबरोबर जवळपास 5,56,000 शेतकऱ्यांनी खरीप 2023चा पीक विमा त्या ठिकाणी भरलेला होता, स्वतःचं पीक संरक्षित केलेलं होतं. असं असताना केवळ 37,554 शेतकऱ्यांनाच 39 कोटी 52 लाख रुपये इतका विमा त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेला आहे आणि बाकीचे सगळे शेतकरी त्या ठिकाणी वाऱ्यावर सोडून दिले. मला वाटतंय त्या ठिकाणी सरकारच मान्य करतंय दुष्काळ आहे, सरकारच मान्य करतंय की आपण जे नुकसान झालंय तो वाईड स्प्रेड आहे असं गृहीत धरून आपल्याला नुकसान भरपाई द्यायची. तर मला वाटतं ह्याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं 2020 साली जे आदेश दिलेत, मला वाटतंय त्याचा विचार त्या ठिकाणी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं करणं गरजेचं आहे. आणि त्याच्याप्रमाणे साधारणतः 1350 कोटी रुपये इतका विमा 50% नुकसान, आम्ही 50%च म्हणतोय नुकसान गृहीत धरून त्या ठिकाणी 1350 कोटी रुपये इतका विमा जवळपास 5,56,000 सरसगट सगळ्या शेतकऱ्यांना, ज्यांनी इंटिमेशन दिलं असेल, ज्यांनी इंटिमेशन दिलं नसेल, अशा सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळवून देणं गरजेचं असताना आपण बघताय की केंद्र सरकार अशा पद्धतीचं परिपत्रक आणतंय आणि 25% पेक्षा जास्त ज्या ज्या महसूल मंडळांनी तक्रारी केल्यात त्या त्या महसूल मंडळाला हे सूत्र लावून शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम आणि कंपनीचे पैसे वाचवायचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकार करतंय. आणि केंद्र सरकारनं काढलेल्या परिपत्रकाला किती उत्साह आहे बघा राज्य सरकारचा, ताबडतोब खाली आदेश देऊन टाकलेत की तुम्ही लगेच हे सूत्र लावा म्हणून. का कंपनीचे पैसे वाचले. मला वाटतंय आताच आमदार साहेबांनी महाराष्ट्रातली परिस्थिती सांगितली. जर ह्या विमा कंपन्या एका खरीपाच्या सीझनला 5-5 हजार कोटी रुपये जर नफा कमवत असतील तर मग हेच 5,000 कोटी रुपये घेऊन हेचेच इलेक्ट्रॉल बॉन्ड उद्या संबंधित पक्षाचे घेतले जातात आणि त्या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून जमा केलेले पैसे पुन्हा अशा निवडणुका झाल्याच्या नंतर वापरात येतात. आपण बघितलं असेल एका एका गावात 20-20 लाख, 25-25 लाख रुपये. काय पद्धत आहे नेमकी? मला वाटतं सामान्य माणसानं ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. हे पैसे तुमच्या टॅक्सच्या माध्यमातून जमा केलेले पैसे आहेत, तुमच्या हक्काचे पैसे आहेत. ह्याच पैशाचा अशा पद्धतीनं विमा कंपनीच्या घशात 5-5 हजार कोटी रुपयाचा नफा घालून मला वाटतं त्याच कंपन्याकडनं जर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पैसे घेतले जात असतील आणि तेच पैसे जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा प्रत्येक गावगाव जर वाटले जात असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही. या गोष्टीचा विचार सामान्य माणसानं करावा आणि निश्चितपणे त्या ठिकाणी सामान्य माणूस याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्यालाही सांगू इच्छितो की या परिपत्रक मागं घेण्यासाठी तर आम्ही निश्चितपणे केंद्र सरकारवर दबाव आणूच, त्याचबरोबर या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय भूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत मिळण्याच्या दृष्टीनं सुद्धा रस्त्यावरची आणि कायदेशीर दोन्ही लढाई त्या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लढू.
श्रेय कोण घेते दादा? श्रेय कोण घेते?
नाही ना, मला श्रेय घेणाऱ्याच माणसाला तुम्हाला विचारणं गरजेचं आहे की बाबा रे, तू काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की 1,92,000 शेतकऱ्यांनी ज्यांनी इंटिमेशन दिलंय त्या लोकांना आठवड्याच्या आत त्यांच्या खात्यावर आम्ही विमा जमा करतो अशा पद्धतीचं त्या फेसबुक लाईव्हवर येऊन आपण सांगता आणि प्रत्यक्षात मात्र फक्त 37,554 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळते. मला वाटते जी मदत मिळाली नाही त्याच्या बाबतीतलं सुद्धा जसं श्रेय घेण्यासाठी उत्तरवड होती तसं आता ह्या अपयशाचं सुद्धा खापर स्वतःच्या माती फोडून घेण्याच्या बाबतीत का ती होत नाही, मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा आता श्रेय घेणाऱ्या मंडळींनी करणं गरजेचं आहे.
चलो.